श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 9 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे स्मरण हेच भक्तीचे रहस्य.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचे स्मरण हेच भक्तीचे रहस्य. मी नाही तू आहेस हे जाणणे हीच खरी भक्ती होय. भक्तीचा विषय एक भगवंत ठेवला की बाकी सर्वांचा विसर पडतो. भक्ती केली की चित्त निर्विषय होते हे सांगावेच लागत नाही. स्वतःचे विस्मरण आणि भगवंताचे स्मरण हेच भक्तीचे रहस्य. भगवंताची प्राप्ती पाहिजे असेल तर भक्ती करावी. भगवंताच्या चरित्रात भक्तांच्या सर्व तऱ्हा आहेत, त्यामध्ये आपण कुठेतरी खासच बसू. भगवंताने त्या सर्वांना समाधान दिले, मग ते आपल्याला का मिळणार नाही? जग प्रगतीपर आहे हे खरे, पण पैसा, मुले, मान्यता वगैरे ऐहिक सुखांची वाढ होणे यालाच आपण प्रगती समजतो. भगवंताची भक्ती ही खरी प्रगती होय. ही प्रगती बाहेर दिसण्यासारखी नाही. भगवंता वाचून यश हे अपयशच समजावे. कित्येक वेळा अपयश हेच यश बनते. म्हणून अपयश आले तरी ते भगवंताच्या इच्छेने आले असे समजून शांत राहावे. भगवंत आहे असे म्हणणे किंवा मानणे याचा अर्थ असा की ही सर्व सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे. त्या सृष्टीचे तो रक्षण आणि पालन करतो. सृष्टीमध्ये अनेक समूह आहेत, त्यांचे सुद्धा रक्षण आणि पालन तोच करतो. त्या समूहांपैकी आपण एक जीव आहोत आणि आपलेही रक्षण आणि पालन तो सदाच करीत आहे. खरे पाहिले असता प्रत्येक मनुष्य अद्वैताचाच अभ्यास करीत असतो. अद्वैतामध्ये नेणारे द्वैत आपल्याला पाहिजे आहे. भगवंत म्हणजे सगुण परमात्मा असा आहे की तो वेगळा दिसतो खरा, परंतु भक्ताला तो आपल्यासारखा करून घेतो. आई आणि मुलगा यांच्यामध्ये साम्य असते. मुलाचा आवाज आईला नेहमी गोडच लागतो, त्याचप्रमाणे भक्ताचा आवाज भगवंताला गोड लागतो. शेताची राखण करण्याकरिता जसे काठीवर कांबळे घालून त्याचे सोंग करतात, तसेच सगुण उपासनेचे आहे. राखणदार हजर नसताना ते सोंग ज्याप्रमाणे शेताचे रक्षण करायला उपयोगी पडते, त्याचप्रमाणे निर्गुणाच्या अभावी परमात्म्याची आठवण करून देण्यासाठी सगुण हे उपयोगी पडते.
डोंगराच्या माथ्यावर चढल्याशिवाय आपले पलीकडे असलेले गाव जसे आपल्याला दिसत नाही, तसेच सगुणरूप झाल्याशिवाय निर्गुण होता येत नाही. जो भगवंतावर अवलंबून आहे तोच खरा स्वतंत्र आहे. भगवंताचा ध्यास लागणे म्हणजे तद्रूपच होणे होय. भगवंताची प्रीती याचेच नाव भक्ती. माझा त्राता, माझी काळजी घेणारा, माझे रक्षण करणारा आणि पालन करणारा तो भगवंत आहे असे मानणे आणि तसे वागणे हीच भगवंताबद्दलची खरी अस्तित्व बुद्धी होय. आपले स्वतःवर जितके प्रेम आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रेम भगवंतावर करणे हीच खरी उपासना आणि हेच जीवनाचे सर्वस्व होय. संकटाचे डोंगर अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तोच खरा भगवंताचा झाला. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला भक्तीचं रहस्य सांगतायत. आपला सर्व अहंकार अभिमान सोडून फक्त भगवंत आहे, मी कुठेही नाही असे जो मानतो तोच खरा भक्त. आणि अशी ज्याची मान्यता होते, भावना दृढ होते, त्याचीच वृत्ती निर्विषय होऊ शकते, तोच भगवंताची प्राप्ती करू शकतो. आणि हेच खऱ्या भक्तीचं रहस्य आहे. खरा भक्त हा आपला सर्व अभिमान सोडतो आणि आपलं सर्वस्व परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो आणि आपल्या भक्तांनाही आज भगवंत हर तऱ्हेने सांभाळतो. त्यांचं रक्षण करता आणि पालन करताही तोच असतो. खरं तर आजच्या युगामध्ये आपण बरीच प्रगती केली, पण ही प्रगती ही फक्त ऐहिक प्रगती आहे. खरी प्रगती म्हणजे भगवंताची प्राप्ती, भगवंताची भक्ती. कारण भगवंताशिवाय जे यश आहे ते खरं तर अपयशच आहे. कारण भगवंताच्या स्मरणात केलं गेलेलं प्रत्येक कर्म हेच आपल्याला खऱ्या अर्थाने समाधान देत असतं, आनंद देत असतं. त्यामुळे भगवंताची भक्ती करताना जरी आपल्या मनासारखं नाही घडलं तरीही ते यशच समजावं. तसंच महाराज नेहमी सांगतात की निर्गुणाशी जर आपल्याला तद्रूप व्हायचं असेल, आपल्याला निर्गुणाची प्राप्ती करायची असेल तर आपल्याला आधी सगुणोपासना आवश्यक आहे. आणि म्हणूनच सगुणोपासनेला अत्यंत महत्त्व आहे. आणि जो भक्त असा भगवंतमय होतो त्याला भगवंतही आपल्यासारखाच करून घेतो. महाराज म्हणतात की जो जितका भगवंतावर अवलंबून आहे तो तितकाच खऱ्या अर्थाने स्वतंत्र आहे. आपल्याला सर्वस्वाने विसरून ज्यावेळी एखादा भक्त पूर्णपणे भगवंतमय होऊन जातो तेव्हाच तो त्याची प्राप्ती करून घेतो. आणि ही खरंच खरं तर कृपा आहे. मला सर्वस्वाने सांभाळणारा, माझं रक्षण करणारा, माझी काळजी घेणारा असा माझा भगवंत आहे असं अनन्य भावाने जो मानतो आणि आपल्यावर कितीही संकट जरी कोसळली तरी त्याला भगवंताचं विस्मरण होत नाही, तोच खरा भक्त. आणि अशीच भक्ती ही आपल्याला आपल्या आयुष्यातलं जे साध्य आहे ईश्वर प्राप्तीचं ते मिळवून देते आणि आपल्याला खरं समाधान प्राप्त होतं.
असं भक्तीने न्हावून जाऊन पूर्णपणे भगवंतमय होऊन जाणं आपल्या गुरुकृपेने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या ईश्वरचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.